मित्रांनो, आपण बसलो आहेत आपल्या स्लॅबवर. स्लॅबवर मी ड्रॅगन फ्रूटचे हे झाडं लावलेले आहेत, हे कॅनमध्ये लावलेले आहेत. आता ह्या पद्धतीनं आता एक बार मी निघाला, एक पंधरा वीस फळाचा एक बार निघाला इतक्या झाडावर, आणि ते मी एकदम चांगल्या पद्धतीने निघाला आणि तो स्वतःसाठी वापरला आणि खाल्ला मी. आता भरपूर अशा प्रमाणामध्ये इथं ड्रॅगन फ्रूटची तुम्हाला झा फूल फळ असं ला दिसत आहे. म्हणजे याची सायकल ही सुरू आहे. काही ठिकाणी फळ आहेत, काही ठिकाणी फुलं आहेत, कळ्या झालेल्या आहेत. आणि हे पहा, अशा खालच्या बाजून पाहिलं किती अशा मोठ्या प्रमाणात फूल कळ्या अशा लागल्या आहेत. आणि असे हे मी अँगलवर टाकलेले आणि खाली असे ह्या कॅनमध्ये आहेत. आता एक हे फळ खाण्यासाठी रेडी झालेलं आहे. एकदम चांगल्या पद्धतीचं एकदम ऑर्गॅनिक तयार झालेलं आहे. बिलकुल चांगले क्वालिटी आणि चांगले चवदार असं हे फळ असं लागतं. ह्या पद्धतीने मी स्लॅबच्या बाजूनं हे झाडं सगळे सोडलेले आहेत. आता भरपूर अशा प्रमाणामध्ये याला कळ्या लागलेल्या आहेत. पण किती जबरदस्त कळी आहे तिथं, एकदम जबरदस्त. आपण आपल्या स्वतःच्या स्लॅबवर ह्या अशा बाजूना काही ड्रॅगन फ्रूट झाड लावू लावू शकतो आणि आपल्याला ते खाण्यासाठी मिळू शकतात. ते अशा कॅनमध्ये लावलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. या झाडांना अठरा महिने पूर्ण झालेले आहेत आणि आता पूर्ण बहारांना फूल फळं असे सर्व प्रकारचे आहेत त्याच्यावर आणि हिरवेगार आहेत असे. या झाडावरची यावर्षी मी हे झाडं तयार केलेत आणि आता हे पहा, पुढच्या वर्षी ह्या याला पण फुलं फळं येतील. एक या झाडावर यावर्षी लागवड झाली आणि यावर्षी त्याला ते बापा एक कळी लागली. इथे आपण या कलमा तयार करतोय. कलमा तयार करायचे आणि आपण आपल्याच कलमा तयार करायच्या. आता ह्या वर्षी मी कलमा तयार करून ह्या वर्षीच या कॅनमध्ये याला ट्रान्सफर केलं आहे. या अशा पद्धतीनं मी स्लॅबवर ड्रॅगन फ्रूटचे झाड लावले आहेत आणि भरपूर अशा प्रमाणात मग एक तोडाचे म्हणजे पंचवीस तीस फळं याच्यावर पहिल्या तोड्याला निघले, ते मी खाण्यासाठी वापरले आणि इतरही जणांना ते वाटप केलेत, कुठं लावले झाड. आणि भरपूर जण असे कुतूहलानं इथं पा बघण्यासाठी येतात की स्लॅबवर यांनी काय केलेलं आहे, ते काय लावलेलं आहे तर पाहण्यासाठी. आणि एक त्यासोबत एक कलम पण घेऊन जातात.
हे अशा पद्धतीने पहा, कळीचा किती मोठी कळी आहे. ही कळी मोठी आहे आणि फळ पण मोठे येणार आहेत त्याला.